कुरुंदवाड इथल्या नवभारत शिक्षण मंडळ सांगली संचलित श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालय कुरुंदवाड या शैक्षणिक संकुलात नवागतांचं स्वागत तसेच माई पुरस्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी नवभारत शिक्षण मंडळाचे संस्थापक स्वर्गीय डॉक्टर PB Patil, प्राचार्य स्वर्गीय सरोजताई पाटील यांचे चिरंजीव व संस्थेचे विद्यमान कार्यकारिणी सदस्य शिवाजी पाटील, कुरुंदवाड शहराच्या माजी नगराध्यक्षा मनीषा डांगे, प्रसिद्ध उद्योजक धनंजय अडगाणी, अविनाश पाटील, शालेय व्यवस्थापन समितीच्या सदस्या श्रीमती विनया घोरपडे, सदस्य ॲडव्होकेट देवराज मगदुम यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान स्वागत प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्राचार्य RJ Patil यांनी केले. मान्यवरांच्या हस्ते स्वर्गीय प्राचार्य सरोजताई पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमास सुरुवात झाली. यावेळी शिवाजी पाटील यांनी स्वर्गीय डॉक्टर PB Patil व स्वर्गीय सारे पाटील यांची मैत्री अतूट होती, म्हणूनच शिक्षणाची ज्ञानगंगा या भागात श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयाच्या माध्यमातून पोहोचले. प्राचार्य स्वर्गीय सरोजताई पाटील यांनी प्राध्यापक डॉक्टर PB Patil यांच्या खांद्याला खांदा लावून काम पाहिले, म्हणूनच एका रोपट्याचा वटवृक्ष झालाय. साहेबांचे व माईंचे संस्कार विचार आजच्या पिढीमध्ये रुजावे यासाठी दरवर्षी महाविद्यालयातील गुणवंत विद्यार्थिनींना माई पुरस्काराचं वितरण केलं जातं. तीच परंपरा आजही अविरतपणे सुरू आहे. या पुरस्कारातूनच विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढावा आणि गुणवंत विद्यार्थिनी घडावेत हा प्रमुख उद्देश आहे. तर कनिष्ठ महाविद्यालयाची घौडदौड अतिशय उल्लेखनीय आहे. मनीषा डांगे यांनी शैक्षणिक जीवनात विद्यार्थ्यांनी फक्त गुलाबी स्वप्न न पाहता करिअरच्या दृष्टीनं वाटचाल केलं पाहिजे. विद्यार्थी व शिक्षक यांचे नातं वृद्धिंगत झालं पाहिजे ही काळाची गरज आहे. श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयातर्फे अनेक संस्कारक्षम उपक्रम राबवण्यात येतात. यातूनच विद्यार्थ्यांची जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वास वाढविण्यासाठी मदत होते. दरम्यान या संस्थेत शैक्षणिक वर्ष 2025 ते 26 मध्ये नव्यानं प्रवेश घेतलेल्या सर्व 11वीच्या विद्यार्थी विद्यार्थिनींचं औक्षण करून रणवाद्यांच्या ठेक्यात मुलांचं स्वागत केले. त्यानंतर माई पुरस्कारासाठी पात्र असलेल्या गुणवंत विद्यार्थिनींचा माई पुरस्कार देऊन सन्मानित केले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. तर पाहुण्यांचा परिचय RR Takmare यांनी, सूत्रसंचालन GB कोळी यांनी, तर आभार SD Maskar यांनी मानले.